रानकेलीचा कोका आहे ना, असा कमलासारखा फुललाय. दाखवते तुम्हाला, या.
हा बघा, तुम्हाला एकदम जवळून दाखवते मी कसा फुललाय तो बघा, आहे ना, कमलाच्या फुलासारखा फुललाय, जसं काय ब्रह्मकमलच. मस्त डबल टिबल ते कोका फुललेला आहे. आतमध्ये दाते पण आहेत. आता ते कोणती केली लागतात आहे देव जाणे, पण ते कोका फुलला आहे ना, काय सुंदर दिसतोय बघा. केल पण किती उंच आहे ती बघा, हे बघा, आहे ना, कसं छान वाटते की नाही हो कोकणामध्ये सुंदर निसर्ग. हां, असं आपल्याला कुठे मिळते आपल्याला बघायला? बाजारामध्ये फक्त कोके विकायला येतात, केलीचे कोके असं कुठे आपल्याला बघायला मिळत नाही. म्हणजे केलीवर लग्नासाठी मांडवामध्ये पसवलेली केल बांधतात दरवाजामध्ये, तेव्हा ते आपल्याला केलीच्या झाडासोबत केलीचा कोका पण दिसतो, पसवलेली केल. नाहीतर असं कुठे आपल्याला मिळतं आहे? स्वतःची कोणाची जागा असेल तर त्यांनी जर आपल्या घराच्या बाजूला केली लावले असतील तर, नाही तर नाही. कसा वाटला व्हिडिओ, आहे की नाही सुंदर?